डीझेल इंजिन संपणार का? हा प्रश्न हल्ली प्रत्येक कार लवर, ट्रक ड्रायव्हर आणि इंजिन प्रेमींच्या डोक्यामध्ये फिरताना आपल्याला दिसतो. एकेकाळी डिझेल म्हणजे दमदार पॉवर, जबरदस्त टॉर्क आणि लॉंग टर्म मायलेजचा भरोसा म्हणून डिझेल इंजिनकडं बघितलं जायचं. पण 2020 पासून जेव्हा BS6 norms हे भारतामध्ये लागू झाले, तेव्हापासून डिझेल इंजिनसमोर एक मोठं तांत्रिक आव्हान उभं राहिलेलं आपल्याला दिसतं. BS6 म्हणजे भारत स्टेज 6, एक अत्यंत स्ट्रिक्ट इमिशन स्टँडर्ड, ज्याचा उद्देश आहे की वाहनांमधून निघणाऱ्या नायट्रोजन ऑक्साईड आणि पर्टिक्युलर मॅटरसारख्या प्रदूषित घटकांना किमान पातळीवरती आणायचं आणि त्यांना न्यूट्रलाइज करायचं. आणि हे अचीव करायला डिझेल इंजिनमध्ये बसवावं लागले SCR system, DPF system, EGR system आणि यांसारख्या अनेक कॉम्प्लेक्स सिस्टीम एका इंजिनवरती बसवून एक्झॉस्ट गॅसेसमध्ये ॲडब्लू नावाचं युरिया बेस्ड फ्लुइड हे आता स्प्रे केलं जाते, ज्याच्यामुळं एक्झॉस्टमधून जे काही हार्मफुल गॅसेस आपल्या वातावरणामध्ये सोडले जातात त्यांना न्यूट्रलाइज करायचे या सगळ्या सिस्टीम्स काम करतात. मंडळी, या सगळ्या सिस्टीममुळं वातावरणामध्ये सोडले जाणारे जे हार्मफुल गॅसेस आहेत हे तर न्यूट्रलाइज करण्यामध्ये टेक्नॉलॉजी सक्सेसफुल ठरलेली आहे. पण तुम्ही अलीकडे बघत असाल की BS6 गाड्यांमध्ये प्रॉब्लेम हे फार आपल्याला बघायला मिळतात. गाडीचं युसेज आपण जर का सिटी लेवलमध्ये करत असू, सिटीमध्ये ड्रायव्हिंग करत असू, तर DPF clogging होण्याचं प्रमाण हे प्रचंड आपल्याला वाढलेलं दिसेल आणि त्यासाठी पिरियडिक रिजनरेशनचा जो मोड लागतो तो देखील फारसा आपल्याला ॲक्टिव्ह असताना दिसत नाही. भरपूर तक्रारी आपल्याला याच्याविषयी बघायला मिळतात. या सगळ्या सिस्टीममुळं इंजिनचं डिझाईन, इंजिनचं वेट आणि इंजिनच्या मेंटेनन्स सायकलमध्ये पूर्णपणे आपल्याला बदल झालेला दिसेल आणि सोबतच गाडीची किंमत देखील आपल्याला बदललेली नक्कीच दिसेल. मारुती सुझुकी या कंपनीने तर आपलं एक डिझेल इंजिन लाईनअपच बंद केलं, कारण एवढ्या सगळ्या ज्या नॉर्म्स होत्या आणि हे जे इमिशन स्टँडर्ड फॉलो करावे लागले याच्यामुळे इंजिनमध्ये फेल्युअरचं प्रमाण हे कंपन्यांनी नोटीस केलं होतं. अजून एक गोष्ट याच्यामध्ये अशी आहे की कॉस्ट आणि कॉम्प्लेक्सिटी देखील या BS6 टेक्नॉलॉजीमध्ये कंपन्यांना फेस करावी लागली. टाटा, ह्युंदाई, किया यांनी आपले BS6 diesel models retain केले होते, कारण युजर्सच्या भरपूर साऱ्या कंप्लेंट आल्या होत्या, ज्याच्यामध्ये मालफंक्शन इंडिकेशन लॅम्प ह्या एरर कॉमन झाल्या होत्या, पिकअपचे लॉसेस युजरची एक मोठी तक्रार होती, ॲडब्ल्यू सारखं सारखं रिफिल करावं लागायचं, हा देखील एक कॉमन प्रॉब्लेम होऊन बसला होता. अजून जर का आपण एक गोष्ट बघायला गेलो तर आजच्या काळामध्ये पेट्रोल गाड्या अधिक रिफाईन आणि अफोर्डेबल झाल्यात as compare to BS6 diesel engine गाड्या. आणि EV जर तुम्ही बघितलं तर EVचं ऑपरेशन एकदम सायलंट आहे, EVचा मेंटेनन्स कमी आहे आणि झिरो इमिशन असल्यामुळं अनेक ग्राहक इलेक्ट्रिक व्हेकल्सकडं देखील अट्रॅक्ट होताना आपल्याला दिसत आहेत. पण तरीही एक गोष्ट आपल्याला विसरून चालणार नाही आहे की डिझेल इंजिनचा रॉ फील, टॉर्की नेचर आणि हायवेवरची मिळणारी स्टॅबिलिटी ही आत्ता सध्या तुर्तास तरी इलेक्ट्रिक व्हेकल किंवा पेट्रोल व्हेकलमध्ये आपल्याला बघायला मिळणं सध्या कठीण आहे. एक रिअल ड्रायव्हर जेव्हा टर्बो स्पून होतो तेव्हा ते जो थ्रिल अनुभवतो ते इलेक्ट्रिक गाडीत आपल्याला आत्ता तरी बघायला मिळणार नाही. तुमचे अनुभव कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जेव्हा एखादी डीझेल इंजिन गाडी चालवायला बसता तेव्हा तुमचे एक्सपिरियन्सेस कसे असतात आणि तोच एक्सपिरियन्स तुमचा पेट्रोल किंवा इलेक्ट्रिक व्हेकल जेव्हा तुम्ही ड्राईव्ह करता तेव्हा कसा असतो. आणि म्हणूनच कमर्शियल व्हेकल्स जे आहेत, ज्याच्यामध्ये ट्रक, ट्रॅक्टर, SUV अजूनही डीझेल इंजिनवरती चालताना आपल्याला दिसतात. त्याचं एकमेव कारण आहे जे की डीझेल इंजिनची खासियत आहे. डीझेल इंजिनमध्ये आपल्याला बघायला मिळतो लो एंड टॉर्क, जो फक्त डीझेल इंजिनच देऊ शकतो. लो एंड टॉर्कमध्ये आपल्याला ही हेवी व्हेकल्सची जी लोड वाहण्याची कपॅसिटी असते तिथं ही या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. यामध्ये अजून एक गोष्ट आपल्याला लक्षात घेण्यासारखी आहे. 2030च्या पुढं RDE norms म्हणजे रिअल ड्रायव्हिंग इमिशन नॉर्म्स लागू होणार आहेत, जे अजूनही रिअल टाईम मॉनिटरिंग युजरला देऊ शकतात. त्यामुळं स्मॉल डिझेल कार्स कदाचित आता फेज आउट होताना आपल्याला दिसतील, पण लार्ज युटिलिटी व्हेकल्स जे काही आपण हेवी व्हेकल्स ज्याला म्हणतो त्याच्यामध्ये डिझेलचं वर्चस्व अधिक काळ टिकताना आपल्याला नक्कीच दिसेल. डीझेल इंजिन संपणार की नाही संपणार हा प्रश्न टेक्निकल तसा म्हणता येणार नाही, तो प्रश्न भावनिक देखील आता झालेला आहे. कारण डीझेल इंजिन हे एक फक्त पॉवर युनिट नाही आहे, तर ती एक इमोशन आहे. जे कोणी इंटरनल कंबशन इंजिनचे लवर्स असतील, ज्यांना नुसतं डीझेल इंजिनचा किंवा इंजिनचा साऊंड जरी ऐकला तरी एक मनामध्ये वेगळीच फिलिंग निर्माण होते, त्यांनाच याच्याविषयी जास्त समजू शकतं. तुमच्या भावना कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. डीझेल इंजिन संपणार की नाही याचं उत्तर आपल्याजवळ एकच आहे की तुर्तास तरी डिझेलचा दी एंड झालेला नाही. अजून येणारी काही वर्ष हेवी व्हेकल्समध्ये तर येणारी भरपूर वर्ष म्हणायला हरकत नाही या डीझेल इंजिन आपल्याला दिसेल. पण येणाऱ्या काळामध्ये 2030 म्हणा, 2040 म्हणा, 50 म्हणा, याच्यामध्ये डीझेल इंजिन आपल्याला हळूहळू हळू बाहेर पडताना किंवा या फील्डमधून आउट होताना दिसतील. व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.